तर या प्रकरणी मंत्री नितेश राणे यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. फक्त तर्क वितर्क लावले जात आहेत, ताब्यात घेतलेल्या व्यक्तीची चौकशी होऊ द्या असं नितेश राणे यांनी म्हटलंय. सैफ अली खान हल्ल्याप्रकरणी नितेश राणे यांनी हे वक्तव्य केलंय. तर सैफ अली खान हत्या हल्ल्याप्रकरणी नितेश राणे यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. अभिनेता सैफ अली खान याच्यावर आरोपीनं सहा वार केलेले आहेत, मात्र या प्रकरणी केवळ तर्कवितर्क लावले जात आहेत, खरी माहिती समोर येऊ द्या, त्यानंतर प्रतिक्रिया देऊ असं सुद्धा नितेश राणे यांनी म्हटलंय. तर सैफ अली खान हल्ल्याप्रकरणी नितेश राणे यांनी हे वक्तव्य केलंय. ताब्यात घेतलेल्या आरोपीची चौकशी सुरू आहे, खरी माहिती ही समोर येईलच, कोणत्या उद्देशानं हा हल्ला केला गेलाय हे सुद्धा समोर येईल, केवळ तर्कवितर्क लावणं योग्य नाही असंही मंत्री नितेश राणे यांनी म्हटलंय. पहाटे सैफ अली खान याच्यावर हल्ला झाला, सहा वार सैफ अली खानवर केले गेले, त्यानंतर आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद सुद्धा झालाय, काही संशयितांना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलंय आणि या प्रकरणी केवळ तर्कवितर्क लावू नका तर खरी माहिती ही समोर येईल, चौकशी सुरू आहे आणि या चौकशीतून खरी माहिती समोर येईल असं नितेश राणे यांनी म्हटलंय. मात्र सैफ अली खान याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत, दोन घाव हे गंभीर आहेत अशी माहिती समोर येते आहे. ताब्यात घेतलेल्या व्यक्तीची चौकशी होऊ द्या, मग खरी माहिती समोर येईल, केवळ तर्कवितर्क लावणं योग्य नाही असं नितेश राणे यांनी म्हटलंय. सैफ अली खान हल्ल्याप्रकरणी नितेश राणे यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. दरम्यान पहाटे सैफ अली खानवर हा हल्ला झाला, सहा वार हल्लेखोरांना सैफ अली खान याच्यावर केले, त्यानंतर सैफ अली खानला रुग्णालयामध्ये दाखल केलेले आहे, उपचार सुरू आहेत, शस्त्रक्रिया पार पडलेली आहे, यातील दोन वार हे गंभीर आहेत अशी माहिती समोर येते आहे.
पोलीस चौकशी संपल्यानंतर त्याची ते स्टेटमेंट ऐकल्यानंतर आपल्याला नेमकं कळेल तो आतमध्ये काय आलं, मग हे सगळे स्टोऱ्या लावू शकतो.
नितेश जी हिंदी में.
हे ऐकून घ्या. याचा प्रत्येक जण आता तुम्ही काही बोलू शकता, चोरीच्या प्रकरणात आहे तो काही वेगळा, काही मसाज घ्यायला द्यायला पण आला असेल आतमध्ये. हा? त्याची चौकशी होऊन दे ना व्यवस्थित, होऊन दे चौकशी.
सर, हेच उत्तर हिंदीमध्ये.
एका चौकशीवरून काय निष्पादित झालं त्याच्यावर चर्चा करू ना.